नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूप गुंतागुंतीच्या कथेवर बोलणार आहोत,
नमस्कार. हो, ही कथा आहे देवव्रत नावाच्या योद्ध्याची,
जो पुढे bhiṣma म्हणून ओळखला जाऊ लागला एका भीषण प्रतिज्ञेमुळे. आणि आपण प्रयत्न करणार आहोत भीष्मांची प्रतिज्ञा, अंबेची सूडकथा आणि कसं नियतीने या दोघांना एकत्र आणलं एका वेगळ्या अर्थाने.
बरोबर. म्हणजे भीष्मांसारख्या महापराक्रमी योद्ध्याचा शेवट एका स्त्रीच्या सुडामुळे कसा झाला हे समजून घेणं हा आपला उद्देश आहे.
तर सुरुवात करूया अगदी मुळातून. देवव्रत, गंगा आणि शंतनू यांचे पुत्र.
हो, पण त्यांनी एक प्रतिज्ञा घेतली, आजीवन ब्रह्मचारी राहण्याची. आणि ती इतकी कठोर होती की त्यांना bhiṣma हे नाव मिळालं.
विचार करा, एका प्रतिज्ञेचा परिणाम किती दूरगामी ठरला असेल.
खूपच. ही फक्त त्यांची वैयक्तिक गोष्ट नव्हती. हस्तिनापूरचं राजकारण, भविष्य सगळं काही बदललं त्यामुळे.
आणि मग जबाबदारी आली सावत्र भाऊ विचित्रवीर्यासाठी वधू शोधण्याची.
हो ना. मग ते गेले काशीला. तीन राजकन्या होत्या तिथे, अंबा, अंबिका, अंबालिका.
स्वयंवर होतं.
आणि भीष्मांनी काय केलं?
सगळ्या राजांना आव्हान दिलं.
अगदी. आपल्या पराक्रमाने आव्हान दिलं आणि घोषणा केली की तीनही राजकन्यांना ते हस्तिनापूरला घेऊन जाणार.
कुणी विरोध नाही केला.
अच्छा, पण इथेच एक, काय म्हणतात त्याला, गोची झाली ना?
बरोबर.
त्यांनी जिंकलं खरं, पण कर्तव्याच्या नादात त्यांनी अंबेला विचारलंच नाही तिची इच्छा काय.
हो, कारण वाटेतच अंबेने सांगितलं की तिचं प्रेम सौबल राजकुमार शाल्ववर आहे.
आणि भीष्मांना चूक कळली. त्यांनी तिला पाठवायची व्यवस्था केली सुद्धा. अंबिका आणि अंबालिकेला घेऊन ते हस्तिनापूरला परतले.
पण मग काय झालं? शाल्वाने स्वीकारलं तिला?
नाही, इथेच तर नियतीचा खेळ आहे. शाल्वाने नकार दिला.
का नकार दिला?
त्याचं म्हणणं होतं की तिला भीष्मांनी जिंकून नेलं होतं, मी तेव्हा विरोध केला नाही, आता तिला स्वीकारणं म्हणजे माझा अपमान आहे. त्या काळातला हा क्षत्रियांचा मान अपमानाचा मुद्दा.
अरे देवा, म्हणजे तिची अवस्था अगदीच बिकट झाली. इकडे आड तिकडे विहीर.
अगदी. मग ती निराश होऊन परत आली हस्तिनापूरला.
आणि तिने थेट भीष्मांनाच मागणी घातली लग्नाची.
हो, तिचं म्हणणं होतं की तुम्हीच मला स्वयंवरातून आणलात, आता तुम्हीच माझ्याशी लग्न करा.
इथे bhiṣma अडकले असणार. काय केलं त्यांनी?
ते मोठ्या धर्मसंकटात सापडले होते. एका बाजूला अंबेवरचा अन्याय दिसत होता, कुठेतरी त्यांची चूक होतीच, पण दुसऱ्या बाजूला बरोबर, त्यांची ती भीषण प्रतिज्ञा.
त्यांची प्रतिज्ञा.
त्यांनी स्पष्ट नकार दिला लग्नाला. म्हणाले, मी दुसरं काहीही करेन पण लग्न नाही करू शकत.
पण म्हणजे न्यायापेक्षा प्रतिज्ञा मोठी ठरली त्यांच्यासाठी.
हाच त्यांच्या आयुष्यातला मोठा पेच आहे असं म्हणता येईल. त्यांच्यासाठी वचनपालन हे सर्वश्रेष्ठ होतं. अंबा काही ऐकायला तयार नव्हती.
मग ती मदतीसाठी गेली त्यांच्या गुरूंकडे.
परशुरामांकडे.
हो. परशुरामांनी ऐकून घेतलं आणि त्यांनी भीष्मांना आज्ञा केली.
की अंबेशी विवाह कर म्हणून.
हो, पण भीष्मांनी गुरुची आज्ञासुद्धा मानली नाही. प्रतिज्ञा तोडणार नाही म्हणाले.
बापरे, म्हणजे गुरु शिष्यामध्ये
युद्ध झालं, भयंकर युद्ध.
युद्ध दोघांमध्ये.
हो.
कोण जिंकलं मग?
bhiṣma अजेय राहिले. परशुरामांनाही त्यांना हरवता आलं नाही. शेवटी परशुराम अंबेला म्हणाले, मी प्रयत्न केले, पण यापुढे तुझा मार्ग तुलाच शोधावा लागेल.
म्हणजे भीष्मांचं सामर्थ्य आणि त्यांची प्रतिज्ञावरची निष्ठा दोन्ही असामान्य होतं.
अगदी.
पण अंबेचं काय? ती तर पूर्णपणे अपमानित आणि निराधार झाली होती.
तिने मग सुडाचा मार्ग निवडला असणार?
तिने भीष्मांना शाप दिला, मीच तुझ्या मृत्यूचं कारण बनेल. आणि मग तिने शंकरांची कठोर तपश्चर्या सुरू केली.
आणि भगवान शंकरांनी तिला वरदान दिलं?
हो, वरदान मिळालं की पुढच्या जन्मी ती नक्कीच भीष्मांच्या मृत्यूचं कारण बनेल.
मग तिचा मृत्यू झाला.
आणि पुनर्जन्म.
हो, ती मरण पावली आणि पुढच्या जन्मी राजा द्रुपदाच्या घरी जन्म घेतला, शिखंडी म्हणून, जी जन्माने स्त्री होती पण वाढली पुरुष म्हणून.
अच्छा.
हां, शिखंडी हीच ती अंबा, म्हणजे एका प्रतिज्ञेची गोष्ट सूड आणि पुनर्जन्मापर्यंत येऊन पोहोचली.
बरोबर.
आता आपण येऊया थेट कुरुक्षेत्रावर, महाभारत युद्ध. भीष्म पितामह कौरवांचे सेनापती.
आणि ते पांडवांचं प्रचंड नुकसान करत होते असं ऐकलंय.
इतकं की पांडव अक्षरशः हवालदिल झाली होते. त्यांना थांबवणं अशक्य वाटत होतं.
कृष्णाने तर प्रतिज्ञा केली होती शस्त्र न उचलण्याची.
हो, पण एक वेळ अशी आली की भीष्मांनी अर्जुनाला सोडून थेट कृष्णावरच बाण चालवला. तेव्हा क्षणभर कृष्णही आपली प्रतिज्ञा मोडायला तयार झाले होते. कदाचित भीष्मांना विष्णू अवताराकडूनच मृत्यू हवा होता.
मग पांडवांनी काय मार्ग काढला भीष्मांना थांबवण्यासाठी?
कृष्णानेच युधिष्ठिराला एक सल्ला दिला. म्हणाले, जा, पितामहांनाच विचारा, आशीर्वाद घ्या आणि त्यांच्या पराभवाचा उपायही विचारा.
स्वतःच्या मृत्यूचा उपाय विचारायला?
बरोबर. हो, युधिष्ठिर गेले. भीष्मांनी त्यांना विजयी भव असा आशीर्वाद दिला आणि स्वतःच्या मृत्यूचं रहस्य पण सांगितलं.
काय होतं ते रहस्य?
भीष्मांनी सांगितलं की जोपर्यंत माझ्यासमोर पुरुष योद्धे आहेत तोपर्यंत मी लढेन.
पण?
पण जर कोणी अशी व्यक्ती समोर आली जी मूळची स्त्री आहे किंवा जी पूर्ण पुरुष नाही, तर मी शस्त्र खाली ठेवेन. त्यांनी शिखंडीचं नाव घेतलं नाही थेट, पण इशारा स्पष्ट होता. आणि त्यांना हेही कळलं होतं की यामागे कृष्ण आहे.
आणि मग कृष्णाने तीच योजना वापरली, शिखंडीला पुढे केलं.
अगदी. दुसऱ्या दिवशीच्या युद्धात शिखंडीला भीष्मांच्या समोर उभं केलं.
म्हणजे अंबेचा पुनर्जन्म?
हो, तिला समोर पाहून भीष्मांनी आपलं वचन पाळलं. त्यांनी शस्त्र खाली टाकलं. त्यांना माहीत होतं की ही अंबाच आहे, तिचा सूड पूर्ण होणार आहे.
आणि त्याचवेळी अर्जुनाने?
त्याचवेळी कृष्णाच्या सांगण्यावरून अत्यंत दुःखी मनाने अर्जुनाने शिखंडीच्या मागून बाण सोडले.
bhiṣma शरपंजरी झाले, म्हणजे बाणांच्या शय्येवर पडले.
आणि अंबेचा सूड पूर्ण झाला.
हो, एका हरीचा सूड, एका महापराक्रमी योद्ध्याचा शेवट.
खरंच ही कथा आपल्याला खूप विचार करायला लावते, नाही का? एक प्रतिज्ञा आणि त्याचे एवढे मोठे परिणाम. नियती, कर्तव्य, सूड या सगळ्या चक्रात शेवटी जिंकलं कोण?
हा प्रश्न अनुत्तरितच राहतो, नाही का? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.